नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र सिद्धार्थ Utkrishi यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. आजच्या भागात आपण बियाणे प्रक्रियेबद्दल माहिती बघणार आहोत. मित्रांनो, शेतीचा आत्मा म्हणजे हे तुमचं बियाणं. पण लाखमोलाचं हे बियाणं काही कारणानं उगवत नाही आणि शेतकऱ्यांवर मात्र दुबार पेरणी करण्याची वेळ येते. दुबार पेरणीची अनेक कारणं असली तरी हे बियाण्याला प्रक्रिया न करणं हे सर्वात महत्त्वाचं कारण. मातीमध्ये अनेक प्रकारचे रोगराई पसरवणारे कीटक, बुरशी आणि निमेटोड असतात. तुम्ही शेतात बियाणं पेरलं रे पेरलं की सर्वजण त्यावर हल्ला करत असतात आणि त्यामुळे मात्र आपलं बियाणं वाया जातं. म्हणूनच या बियाण्याला प्रक्रिया करणं शेतातलं सर्वात महत्त्वाचं काम समजलं जात असतं. या बियाणे प्रक्रियेमुळे बियाण्याची उगवण क्षमता तर प्रचंड प्रमाणात वाढतेच, शिवाय सुरुवातीपासूनच पिकं जोमदार होत असतात. त्याचबरोबर पीक वाढीच्या अवस्थेमध्ये सुद्धा रोग, किडी इत्यादी कमी प्रमाणात येत असतं. परिणामी उत्पन्नात सुद्धा मोठी वाढ बघायला मिळते. बियाण्याला प्रक्रिया या अनेक प्रकारे केल्या जात असतात आणि वेगवेगळ्या पिकाच्या बियाण्यानुसार सुद्धा या पद्धती बदलत असतात. काही प्रकारच्या बियाण्यासाठी पाण्याची प्रक्रिया केली जात असते. या प्रक्रियेत बादली किंवा मोठ्या भांड्यात पाणी घेतलं जातं आणि त्यामध्ये हे बियाणं टाकलं जातं. थोड्या वेळानं वर तरंगणारं बियाणं काढून टाकायचं आणि त्यानंतर हे बियाणं पाण्यातून काढून स्वच्छ सावलीमध्ये चांगलं वाळवायचं आणि त्यानंतर हे बियाणं पेरणीसाठी वापरायचं. या पद्धतीमुळं खराब बियाणं काढून टाकलं जातं आणि टणक आवरण असलेलं जे काही बियाणं असेल ते सुद्धा मऊ होतं. त्यामुळं हे बियाणं उगवायला पण सोपं पडतं. दुसऱ्या पद्धतीमध्ये सुद्धा हीच प्रक्रिया केली जाते, पण पाणी मात्र गरम घेतलं जातं. या पद्धतीमुळं बियाण्याचं निर्जंतुकीकरण होत असतं. वेगवेगळ्या बियाण्यानुसार पाणी किती गरम घ्यायचं व त्यात बियाणं किती वेळ ठेवायचं हे बदलत असतं. कापसासारख्या पिकामध्ये बियाण्याला असणाऱ्या धाग्यामुळे लावणी खूपच अवघड होत असते. यासाठी शेणाच्या स्लरीमध्ये हे बियाणं भिजवून वाळवलं जातं व ते एकमेकांवर चोळलं जातं. यामुळं हे धागे निघण्यास मदत मिळते. बियाण्याला प्रक्रिया करताना सर्वात जास्त वापरल्या जाणाऱ्या दोन पद्धती म्हणजे जैविक आणि रासायनिक पद्धती. यातील जैविक पद्धतीमध्ये विविध जैविक औषधं बियाण्याला लावली जात असतात. यामध्ये ट्रायकोडर्मा, बॅसिलस सबटिलिस, सुडोमोनास आणि नीमतेल यासारख्या नैसर्गिक घटकांचा वापर केला जातो. मित्रांनो, रासायनिक प्रक्रियेकडे वळण्याआधी जर हा तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर पटकन लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. रासायनिक प्रक्रियेमध्ये भुरी आणि करपा इत्यादी रोगासाठी मेटॅलॅक्झिल, मर आणि मुळकूज या रोगासाठी फ्लुडेक्झनिल, तर माती व बियाण्यापासून पसरणाऱ्या बुरशीजन्य रोगासाठी थायरमसारखे औषध वापरलं जातं. त्यासोबतच कॅप्टन, कार्बनडॅझिम, मँकोझेब, टेबिकोनाझल यासारख्या औषधांचा सुद्धा वापर केला जात असतो.
जैविक आणि रासायनिक पद्धतीने बीज प्रक्रिया करण्यासाठी ड्रम पद्धत सर्वोत्तम समजली जात असते. त्यासाठी बियाण्यासोबत औषधं या ड्रममध्ये टाकायची. बियाण्याला औषध व्यवस्थित चिकटावं यासाठी अगदी थोडंसं पाणी किंवा गोमूत्र वापरलं तरी चालतं. या ड्रमला चांगल्या पद्धतीने फिरवावं म्हणजे प्रत्येक बियाण्याला चांगल्या पद्धतीने औषध चिकटतं. पण तुमच्याकडे जर बीज प्रक्रिया करायचा ड्रम नसेल तर काळजी करू नका. स्वच्छ गोणपाटावर बियाणं पसरवायचं, त्यावर थोडंसं औषध आणि पाणी किंवा गोमूत्र शिंपडायचं आणि एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं. संपला विषय. आजकाल विकत घेतलेल्या बियाण्याला अगोदरच बीज प्रक्रिया केलेली असते, त्यामुळं बीज प्रक्रिया करण्याचा खर्च आणि वेळ दोन्ही वाचत असतं. मित्रांनो, बीज प्रक्रिया करताना काही खबरदाऱ्या घेणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं. बीज प्रक्रिया करण्यापूर्वी हाताला हातमोजे आणि डोळ्यांना चष्मा हा घातलाच पाहिजे. तसंच बीज प्रक्रियेसाठी वापरल्या जाणाऱ्या औषधांचा डोळ्याशी आणि त्वचेशी संपर्कच येणार नाही याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. तसंच बीज प्रक्रिया केलेलं बियाणं हे खाण्यासाठी किंवा तेल काढण्यासाठी सुद्धा वापरायचं नाही. मित्रांनो, बीज प्रक्रिया केल्यामुळं पिकाचे गुणधर्म तर वाढतातच, शिवाय त्यावर रोग आणि किडी सुद्धा अगदी कमी पडत असतात आणि त्यामुळं उत्पन्नात सुद्धा प्रचंड मोठी वाढ होते. म्हणूनच ही बीज प्रक्रिया आठवणीनं दरवर्षी केलीच पाहिजे. मित्रांनो, बीज प्रक्रियाबद्दलची ही माहिती इतरही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावी यासाठी या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि पुढच्या भागामध्ये तुम्हाला कशाबद्दल माहिती घ्यायला आवडेल ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.